पोंभूर्णा नगरपंचायत अंतर्गत जिल्हा वार्षिक आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान सन दोन हजार पंचवीस सव्वीस योजनेअंतर्गत घनकचरा व्यवस्थापनाचे प्रस्तावित त्र्याऐंशी लक्ष एक्कावन्न हजार आठशे पन्नास रुपये इतकी अंदाजपत्रकीय किंमत असलेल्या कामाबाबतचा विषय सभेत न ठेवता गैरमार्गाचा अवलंब करून सर्वानुमते ठराव मंजूर असल्याचा खोटा ठराव लिहून मुख्याधिकारी व नगराध्यक्षांनी टेंडरमध्ये घोटाळा केल्याचा गंभीर आरोप विरोधी नगरसेवकांनी दिनांक पंधरा सप्टेंबरला वन विभागाचे व्ही व्ही I P विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी व सदर स्वच्छतेचे कंत्राट रद्द करण्यात यावे व नव्याने ई निविदा राबविण्यात यावे. तसेच सदर प्रकरणाची चौकशी करून बेकायदेशीरपणे स्वच्छतेचे कंत्राट प्रक्रिया राबवणाऱ्या मुख्याधिकारी, नगराध्यक्ष, विषय सभापती व संबंधित पदाधिकारी व अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी विरोधी नगरसेवकांनी केली आहे. या पत्रपरिषदेत नगरसेवक गणेश वासलवार, आशिष कावटवार, अतुल वाकडे, अभिषेक बद्दलवार, नंदकिशोर बुरांडे, रामेश्वरी वासलवार, रीना उराडे यांची उपस्थिती होती. सर्वसाधारण सभेत पोंभूर्णा शहरातील विविध विकास कामांमध्ये घनकचरा व्यवस्थापनासंबंधित कामाच्या विषयाची निवड करण्यात आली होती. कामाची प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर नगरपंचायतने घनकचरा व्यवस्थापन कामाची प्रक्रिया नियमानुसार राबविलेली आहे. विरोधकांनी जे आरोप केले आहे ते निराधार व तथ्यहीन आहे, असे नगरपंचायत नगराध्यक्ष सुलभा पिपरे यांनी सांगितलेले आहे.